पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वाकड प्राथमिक शाळेस आमच्या ज्येष्ठ सहकारी शिक्षिका सौ सविता गायकवाड मॅडम यांचे सुपुत्र भारतीय चेन्नई क्रिकेट संघाचे कॅप्टन श्री ऋतुराज गायकवाड यांनी आज अगदी अनपेक्षितपणे भेट दिली. मुख्याध्यापिका सौ श्यामला शिंदे, श्री दौंडकर सर, श्री कमलाकर सर यांच्या हस्ते ऋतुराज गायकवाड यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. आमच्या विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी हा अप्रतिम असा सुवर्णक्षणच म्हणावा लागेल. वाकड प्राथमिक शाळेच्या इतिहासातील हा सुवर्णक्षण कायम आम्ही जपून ठेवू. ऋतुराज गायकवाड यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा.
चेन्नई सुपर किंग्सக்கு ஓட.